नमस्कार, मी पूनम, तुमच्या सर्वांचं आपल्या किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नवरात्री स्पेशल एकदम झटकीपट तयार होणारी उपवासाची एकदम आगळी वेगळी अशी रेसिपी बनवतोय. तर ही रेसिपी तुम्ही याच्या आधी नक्कीच कधी बनवली नसेल, त्यामुळे जरूर एकदा बनवून बघा. तर आपल्याला ही रेसिपी बनवताना ना साबुदाणा भिजवायचा आहे ना जास्त सामानाची गरज आहे. अगदी मोजक्या साहित्यात आणि एकदम झटकीपट 15 मिनिटांमध्ये अशी आपली ही उपवासाची रेसिपी बनवून तयार होते. खायला तितकीच चविष्ट एकदम कुरकुरीत अशी आपली ही रेसिपी बनवून तयार होते. त्यामुळे नक्की एकदा बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न वाया घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आज इथे आपण नवरात्री स्पेशल उपवासाचे साबुदाण्यापासून फ्रेंच फ्राईज कसे बनवायचे ते बघतोय. त्याच्यासाठी इथं पॅनमध्ये मी एक वाटी शेंगदाणे टाकून घेतले. हे शेंगदाणे आपल्याला 2 ते 3 मिनटं व्यवस्थित असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर 2 मिनिटांमध्ये शेंगदाणे व्यवस्थित असे भाजले जातात. तर इथे 2 मिनिटांनंतर बघू शकताय तुम्ही शेंगदाणे अगदी व्यवस्थित असे भाजलेले आहेत. तर आता हे आपल्याला काढून 2 मिनिटं थंड करून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्याला साबुदाण्याचे फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी मिक्सरचा जार घेतला आहे. मिक्सरच्या जारमध्ये इथे आपल्याला एक वाटी कच्चे साबुदाणे काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी हे साबुदाणे मिक्सरला छान असे अगदी बारीक करून घेणार आहे. इथे हा साबुदाणा मिक्सरला अगदी व्यवस्थित असा बारीक करून घेतला. तर बघू शकताय तुम्ही इथे आपल्याला व्यवस्थित असा हा साबुदाणा अगदी बारीक करून घ्यायचा आहे. तर बारीक केलेला साबुदाणा मी इथे एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तर बघू शकताय तुम्ही अगदी व्यवस्थित साबुदाणा बारीक झालेला आहे. तर इथे आता त्याच मिक्सरच्या जारमध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे बारीक करताना आपल्याला थोडेसे जाडसर ठेवायचे आहेत. तर इथे ज्या बाउलमध्ये आपण साबुदाण्याचं पीठ काढून घेतलं त्याच बाउलमध्ये बारीक करून घेतलेले शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे बघू शकता तुम्ही थोडेफार जाडसरच ठेवलेले आहेत. तर शेंगदाणे बारीक करताना मी त्याच्यावरची साल काढली नव्हती, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही काढू शकता. तर इथे आपल्याला ह्याच्यामध्ये बाकीचं सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी 2 उकडून घेतलेले बटाटे थोडेफार स्मॅश करून घेतले, तर हे बटाटे टाकून घ्यायचे आहेत. बारीक कापून घेतलेली मिरची टाकायची आहे. उपवासाला खात असाल तर 1 चमचा जिरे टाकायचे आहेत. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर इथे मी थोडेसे भिजवलेला साबुदाणासुद्धा टाकून घेतलेला आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकला तरी चालेल. तर टाकून घेतलेलं सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण साबुदाण्याच्या पिठामध्ये हे साहित्य आपल्याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे व्यवस्थित असं आपल्याला हे साबुदाण्याच्या पिठामध्ये बाकीचं सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर इथे उपवासाला कोथिंबीर खात असाल तर थोडीशी कोथिंबीर जरी वापरली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे आपलं हे पीठ छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही इथे. तर आता आपल्याला ह्याच्या स्टिक्स करून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी इथे मी असं पोळपट घेतलेलं आहे, तुम्ही इथे एखादं ताटसुद्धा घेऊ शकता. ह्याच्यावरती आपल्याला हे पीठ थापून घ्यायचं आहे. तर मी पिठाचे 2 भाग करून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित असं छान ह्याच्यावरती हे पीठ थापून घेते. पीठ थापताना आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे थापायचं आहे. तुम्हाला जर ह्या स्टिक्स थोड्याशा जाडसर हव्या असल्या तर तुम्ही थोडंसं जाडसरसुद्धा थापू शकता. तर इथे पीठ थापताना अगदी व्यवस्थित असं थापून घेतलेलं आहे. एकसारखं थापून घ्यायचं म्हणजे आपले जे फ्रेंच फ्राईज आहेत ते सुद्धा व्यवस्थित असे कट करता येतात. तर इथं आपल्याला अशा पद्धतीने सरळ कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मध्ये 2 इंचाचं अंतर ठेवून व्यवस्थित आपल्याला हे फ्रेंच फ्राईज कट करून घ्यायचे आहेत. बाजूच्या ज्या कडा आहेत त्या मी कडा काढून घेते, म्हणजे हे जे फ्रेंच फ्राईज आहे ते दिसायला एकसारखे आणि व्यवस्थित असे दिसतात. तर इथे अशा पद्धतीने मी बाजूच्या कडा काढून घेतलेल्या आहेत. तर बघू शकताय तुम्ही अगदी मस्त असे आपले हे फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत. तर आता आपण हे सर्व काढून घेऊया. तर इथे अशा पद्धतीने आपले फ्रेंच फ्राईज बनवून घेतले. तर आता आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर इथे हे तेल व्यवस्थित छान असं गरम करून घेतले. आता आपण जे बनवून घेतलेले फ्रेंच फ्राईज आहेत ते आपल्याला एक एक करून ह्याच्यामध्ये सर्व टाकून घ्यायचे आहेत. एका वेळेला जास्त टाकायचे नाही आहेत, 5 ते 6 टाकायचे आहेत, म्हणजे हे अगदी व्यवस्थित असे तळले जातात. तर आपल्याला हे दोन्ही साईडने अगदी व्यवस्थित कुरकुरीत आणि मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर आता आपण ह्याची एक साईड तळून घेऊया. तर मस्त असे फ्रेंच फ्राईज एका साईडने अगदी मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तर आता आपल्याला पलटवून याची दुसरी साईडसुद्धा अगदी व्यवस्थित कुरकुरीत आणि छान ब्राऊन कलरवरती तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकताय तुम्ही इथे किती मस्त सुंदर असे आपले हे फ्रेंच फ्राईज दिसत आहेत. तर सगळे पलटवून आपल्याला हे दुसऱ्या साईडने सुद्धा 2 मिनटं असे भाजून घ्यायचे आहेत. तर एक 2 मिनिटानंतर बघू शकताय अगदी कुरकुरीत असे आपले हे सर्व फ्रेंच फ्राईज तळून झालेले आहेत. मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत आणि कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तर आता आपल्याला हे सर्व काढून घ्यायचे आहेत आणि राहिलेले सर्व फ्रेंच फ्राईज अशा पद्धतीनेच तळून घ्यायचे आहेत. तर मस्त असे आपले हे उपवासाचे साबुदाण्यापासून बनवलेले फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत. आपण उपवासाला नेहमी साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वडे बनवतोच, पण जरा वेगळं काहीतरी बनवायचं असेल तर हे उपवासाचे फ्रेंच फ्राईज जरूर एकदा ट्राय करा. बनवायला अगदी सोपे आणि खायला तितकेच चविष्ट कुरकुरीत असे आपले हे फ्रेंच फ्राईज तुम्हाला नक्कीच आवडतील. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.
पूनम रेसिपीला सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा.